हॅलो, कोर्टाच्याकडे कोर्टाच्याकडे काय माहित. हा, हॅलो, कदम चौकात येतोय.
आज आपण अ, अपक्ष उमेदवार आहात, काय विजन आहे तुमचं, काय जनतेला आव्हान करणार आहात आणि काय तुमचे विकासाचे मुद्दे आहेत?
आमच्या विकासाचे मुद्दे म्हणजे सर्वसामान्य घरात नाही पहिल्यांदाच एक मुलगा जे दखल घेतली गेली नाही, त्याला तिकीट दिलं नाही, पण अपक्ष म्हणून संघर्ष करतोय सर्वसामान्यांसाठी. जे काही सर्वसामान्यांचे मुद्दे आहेत ह्या वार्डातले, आता कॉलनीत बघचाल तुम्ही, जर फिरवला कॅमेरा तर सर्व गवत दिसल, घोणस मण्यारसारखे साप निघते, ते लहान मुलं खेळतात इथं. अतिशय धोकादायक परिस्थिती आहे. रस्त्यांची तुम्हाला सांगतो चाळण झालेली आहे. दत्तनगर परिसरात बघितलं तर काही रस- दत्तनगरच्या बाजूला एक वस्ती आहे, तिथं रस्ताच नाही. दहा वर्ष झाली त्यांची मागणी आहे, मागणी पूर्ण झालेली नाही. असे प्रचंड मुद्दे आहेत की ज्याच्यावर दुर्लक्ष केलं गेलंय. यायचं पाच वर्षांनी मतं मागायची आणि गायब व्हायचं, पाच वर्षांनी परत यायचं आणि माणसाची किंमत ठरवायची, हेच चालू आहे इथं. आणि ह्याच्या असंतोषातनच मी उभा राहिलोय. मला मी उभा राहिलो नाही, मला ह्या युवकांनी उभा केलं, ह्या वार्डाने उभा केलेला आहे. मी जनतेचा आहे, जनतेचा नगरसेवक म्हणून पुढे जाणार आहे, जनसेवक म्हणून पुढे जाणार आहे.
अ, तुम्ही निवडून आल्याच्या नंतर तुमचा अ, पहिला मुद्दा काय असेल विकासाचा?
पहिला मुद्दा म्हणजे येथील यु- युवक बेरोजगार आहे, त्यांच्यासाठी मेळावे घेतले जाणार आहेत. जिथे का- कुठे जॉब उपलब्ध करता येतील त्यांच्यासाठी ते केले जाणार आहेत. आणि दुसरा मुद्दा म्हणजे महिलांसाठी लाईट नाही तिथं, कॉलनीच्या गेटवर लाईट नाही, अंधार असतो रात्रीचं, जॉबवरून महिला वगैरे येतात, त्यांच्यासाठी लाईटचा, स्ट्रीट लाईटचा विषय असेल, सुशोभीकरणाचा विषय असेल, डिवायडरमध्ये झाडं लावल्या ती कशी याची झाडं आहेत हे सुद्धा सांगता येणार नाही, कशी पण आलेली झाडं आहेत. डिवायडरचं काम बघा तुम्ही कसं झालेलं आहे. तर ते डिवायडरचं काम करून, ते सुशोभीकरणाचं, स्ट्रीट लाईटचं काम करून, पहाटे प्रचंड प्रमाणात लोक जातात फिरायला मॉर्निंग वॉकला, त्यांना बसायला साधन नाही, गवत वाढलेलं आहे रस्त्याच्या कडेने, काय करायचं त्याचं? बस.
अ, आता तुमचे प्रतिस्पर्धी उमेदवार जे आहेत ते बलाढ्य आहेत आणि अ, तुम्ही अपक्ष म्हणून उ- उमेदवार आहात, कसं बघताय दोन म्हणजे दोन लढतीकडे?
हो. हम्म. मी माझा स्वतःचा संघर्ष उभा केलेला आहे. मी समोरच्याला उ- उमेदवार किंवा विरोधक म्हणून पाहत नाही, तर हा माझा संघर्ष जनसामान्यासाठी स्वतः उभा केलेला आहे. मी कुणाच्याही विरोधक नाही, मी स्वतः जनसामान्याच्या, माझ्या गरीब कुटुंबातून मी उ- मध्यमवर्गीय आहे, सा, सामान्य कुटुंबातून आलेला आहे. मी कुणाचा विरोधक नाही, कुठल्याही राजकीय पक्षाचा नाही. मी स्वतः लढा दिलेला आहे, कारण आ कालपर्यंत मी मतदान करणारा मतदाता होतो, आज मी त्यांचा आवाज बनून उभा राहिलेलो आहे. माझा विरोधक कोणीही नाही.
अ, आता आपण बोलताना म्हणालात की अ, मी तिकिटाची मागणी केली होती.
कुठल्या पक्षाकडे काय म्हणजे अं, मागणी वर केली होती का?
मागणी केलती, हे आता विषय गौण झालेले आहेत. कारण लढायचं ठरवलंय, संघर्ष करायचा ठरवलाय म्हटल्यावर मागं वळून बघायचं चुकीचं दिसतं ते माझ्यासाठी. कारण सर्वसामान्य घरातून आलेल्या मुलांसाठी हे राजकारण नौका आहे. त्याच्यात दबाव असतो, फोन असतात, भरपूर काय असतं, पण त्याला न जुमानता ह्या सर्व युवकांना घेऊन मी संघर्ष उभा केलाय. निश्चितच ह्यांना न्याय देण्याचा कार्य काम करणार आहे मी पुढे जाऊन.
प्रचाराला आता अवघे दोन तीन दिवस बाकी आहेत. अं, जनतेला काय आव्हान करणार तुम्ही?
जनतेला आव्हा- आव्हान करेन की दरवेळेस येत्यात पाच वर्षांनी तुम्हाला हातपाया पडतात, तुमची किंमत करतात आणि मतं घेऊन जातात, परत तुमच्याकडे बघत नाही. उद्या तुम्ही कधीही निम्म्या रात्री कोणतेही मेडिकल कारण असेल, कोणतेही कारण असेल, मला आवाज दिला तर मी तुमच्या एका फोनवर हजर राहणार असं सामान्य कुटुंबातून. आणि एवढी यु- प्रचंड युवक असत्या महाग असतील युवक शक्ती, तर विचार करून घ्या मी ह्यांच्यासाठी कोणत्या क्षमतेने हजर राहणार आहे सर्वसामान्यांसाठी.
अं, शेवटचा प्रश्न आहे, अं, ज्या युवकांच्या जोरावर तुम्ही अपक्ष उमेदवार म्हणून लढताय त्या युवकांसाठी तुम्ही अं, पहिला मुद्दा काय व- हातात घेतलाय का?
हो. सांगितलं ना, बेरोजगार आहे इथला युवक, त्याला कोणताही रोजगार नाही, त्याला कोणी विचारत नाही. वर्षानुवर्ष इथं सत्ता भोगतात, पण कोणीही विचारलं नाही युवकाला की जॉब काय करतो, घर कुटुंब कसं चालवतो. लग्न होत नाहीत युवकांची जॉब नसल्यामुळं. त्यांचा कोणीही मुद्दा उचलला नाही, तो मी उचलणार आहे. दुसरं म्हणजे युवकांचं काय झालंय, इलेक्शन पुरतं त्यांचा बेसुमार वापर होतो, वेगवेगळ्या आमिष दाखवले दाख- जातात, प्रलोभनं दाखवली जातात, पण त्यांच्याकडे परत पाच वर्ष डुंकूनही बघितलं जात नाही. मी ह्यांना घेऊन रस्त्यावर उतरणार आहे प्रशासनाविरोधात.
आज या ठिकाणी अ, आपण सर्व एकत्र आलेलो आहे. याचं कारण म्हणजे शेखर जगन्नाथ गायकवाड यांनी प्रभाग एक नंबर मधून अ, राखीव जागेसाठी उमेदवारी अर्ज भरल्यापासून आम्ही त्यांच्या सोबत आहोत. भरपूररित्या त्याला प्रेशराईज केले गेलं, सगळ्या गोष्टी केल्या गेल्या, पण त्याने फॉर्म माघारी न घेता केवळ तरुण वर्गासाठी, केवळ आमच्यासाठी ही निवडणूक लढवण्या लढवायचं त्यांनी ठरवलं आणि आम्ही त्याच्याशी शंभर टक्के त्याच्या भक्कमपणे त्याच्या पाठीशी आहे. इथल्या कुठल्याही मुलाला तुम्ही विचारावं, कुठल्याही मुलाने सांगावं की बाबा या कुठल्याही मुलाला कशाचं आमिष दाखवलं गेलं, सगळ्या गोष्टी केल्या गेल्या, काय केल्या गेलं, पण कुठलाही मुलगा कुठल्याही आमिषाला किंवा कशा कशाच्या ह्या बोलथापाला बळी न पडता शेखर गायकवाडच्या मागं हा शंभर टक्के पाठीशी. अं, अर्ध्या रात्रीचं म्हणलं तर कार्यकर्त्यांना फोन आले तर कार्यकर्ते त्याच्यासाठी येत आहेत, करतायत. हे केवळ आमच्यासाठी आणि या तरुण वर्गासाठीच चाललेलं आहे. यासाठीच आम्ही सर्वजण त्याच्या मागं खंबीरपणे उभं आहे.
बोलो. एक नंबर प्रभागामधून एस सी कॅटेगरीमधून शेखर जगन्नाथ गायकवाड हे उमेदवार.
माणसांनी भरपूर प्रबोधन दिली पैशाची वगैरे, त्याला न जुमानता आम्ही फॉर्म भरला. तरुणांसाठी काय करता येईल अशा गोष्टी शेखर निवडून आल्यानंतर शंभर टक्के करणार. बेरोजगारी असन, परत अं, वार्डामधले काही प्रश्न असतील, उमेदवार एकदा निवडून आले की ते दहा दहा वर्ष फिरकत नाहीत. आता या कोरोना काळामुळे निवडणूक लांबली, त्याच्यामुळे मला वाटतंय नऊ वर्ष काहीतरी गॅप पडला.
आज आपण इथं शेखर जगन्नाथ गायकवाड ह्यांच्यासाठी प्रचारासाठी आपण आज जमलेलो आहोत. युवकांसाठी आज तो आमच्यासाठी उभा आहे. तो निम्म्या रात्रीचं कार्य क- क- करण्यासाठी तो आमच्यासाठी आता उभा ठाकलेला आहे. आजपर्यंत पाच वर्ष दहा वर्ष झाली ह्या वार्डाकडं सत्ताधाऱ्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. सर्वसामान्य जनता आतापर्यंत भरडली गेलेली आहे. तर आमच्या युवकांमधनं हा आम्ही उभ- उमेदवार उभा केलेला आहे. तर अं, युवकांचे बुलंद आवाज म्हणून भविष्यात त्याची ओळख होणार आहे. तरी सर्वांनी त्याला सपोर्ट करावा. आणि जे काही इथले तांत्रिक समस्या आहेत, अडचणी आहेत, ते एक दोन इंटरव्ह्यू मध्ये सुद्धा इथल्या महिला वर्गांनी सांगितलेलं आहे, तरी त्याच्यावरती कोणी लक्ष दिलेलं नाहीये. तर आम्ही सगळे युवक मिळून हे पुढे पंचवार्षिकसाठी आम्ही करू शकतो, हे आम्हाला विश्वास आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.